शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज चौदा जून वार शुक्रवार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाचे बाजारभाव घेऊन आलेलो आहे. कापूस बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे, तर पावत्यासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्याचबरोबर पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकरी भाग आहे असं काही की ज्यामध्ये पाऊस नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी आज कुठे पाऊस पडणार ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर बघूया, सुरुवात करूया. <clears throat> एकदा कापसाचे बाजारभाव बघू. मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे रुपयापर्यंत कापूस चालू आहे. सावनेर बाजार समितीमध्ये नऊशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार शंभर रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी बाजार समितीमध्ये एच फोर मध्यम स्टेपल कापूस चारशे चाळीस क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे पंच्याहत्तरपर्यंत जास्तीत जास्त भाव चालू आहे. घाटंजी या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे पन्नासपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर हिंगणघाट तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन <clears throat> सात हजार सहाशे दहापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू तीनशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार सहाशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. पावत्या बघू मित्रांनो. पहिली पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे रुपयापर्यंत भावची पावती आहे. त्यानंतर एका शेतकऱ्याला सात हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत मानवतला भाव मिळताना दिसत आहे. तर पुढच्या शेतकऱ्याला मित्रांनो नितीन <clears throat> Pralhad Sakhare यांना सात हजार चारशे साठ रुपयाचा एक भाव आणि सात हजार शंभर रुपयाचा एक भाव आहे. त्याच्यानंतर पुढच्या शेतकऱ्याला बघा मानवतलाच त्या ठिकाणी सात हजार चारशे पंचावन्नपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर अजून एक शेतकरी आहे ज्यांना सात हजार चारशे तीस आणि सात हजार असे दोन भाव मिळताना दिसत आहे. सर्वात जास्त हायेस्ट भाव कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. वळूया मित्रांनो पावसाच्या बातमीसाठी. आज कुठे पाऊस बघू आपण. वादळी वाऱ्यासह पाऊस होणार. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ भागात आज येलो अलर्ट. उर्वरित ठिकाणचा सुद्धा अंदाज घेऊ. चला, सध्या महाराष्ट्रातील जवळपास सर्व भागात मान्सून पोहोचला असून मराठवाडा, कोकण, सध्या मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. राज्यातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये शुक्रवारी दिनांक चौदा पावसाचं येलो अलर्ट देण्यात आलं आहे. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मान्सून पोहोचला असून केवळ विदर्भातील काही भागात तो अद्याप गेलेला नाही. तरी देखील मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, कोकणातील काही भागात जोरदार सरी कोसळत आहे. मान्सूनची गुरुवारी दिनांक तेरा काहीच प्रगती झाली नाही, परंतु मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. सध्या मान्सून अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत असून मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात देखील व्यापलेला आहे. सध्या मान्सूनची प्रगती नसल्याने त्याची सीमा नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकुमा, मलकानगिरी आणि विजयनगरम या भागात आहे. पुढील तीन ते चार दिवसामध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात जाईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही भागात जोरदार पाऊस होत असल्याने त्या ठिकाणचे शेतकरी सुखावले आहे. पुण्यात पावसाचा लपंडाव सुरू. धन्यवाद.